31च्या पार्टीसाठी झटपट आणि पौष्टिक नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं असेल ना, तर हे एकदा अवश्य बनवून बघा. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप डाळ 2 तासापूर्वी भिजवून घेतली. याच्यामध्ये पाव कप रवा आणि पाव कप पोहे घालायचे. त्याचबरोबर अर्धा कप दही घातलं. दही थोडं आंबट घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालायचं आणि हे सर्व चांगलं मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून कमीत कमी 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं. आता हे भिजलेलं सर्व मिश्रण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडंसं पाणी मिसळून घातलं. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, 2 हिरव्या मिरच्या घातल्या, 1 इंच आल्याचा तुकडा घातला आणि 2 चमचे तेल घातलं. आता हे मिक्सरवरून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. आता इथं एका स्टीमर प्लेटला मी तेलाने ग्रीस करून घेतलं. तयार मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घातला आणि हे सर्व चांगलं 2 मिनटं फेटून घेतलं. हे बघा, मिश्रण याचप्रमाणे करून घ्यायचं आहे. हे सर्व स्टीमर प्लेटमध्ये काढून घेतलं. वरतून लाल मिरची पावडर घातली. कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ही प्लेट ठेवायची. झाकण ठेवून मीडियम गॅसवर 15 मिनटं ढोकळा शिजवून घ्या. पाहू शकताय, छान मऊ लुसलुशीत ढोकळा झालेला आहे. फोडणीसाठी तेल गरम करून याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, तीळ आणि मिरची घालायची आणि ही फोडणी ढोकळ्यावरती पसरवून घ्या. ज्यांना ढोकळ्यामध्ये बेसन वगैरे चालत नाही त्यांच्यासाठी खूपच मस्त आहे. ट्राय करून बघा, खूप छान होतो.